कोकणात एक गाव असं आहे, तिथे आजही संध्याकाळी 7 वाजेनंतर रडायला बंदी. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्रचा भाग 27वा आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे सिंधुदुर्गमधल्या श्रावण गावाबद्दल. या गावात संध्याकाळ झाली की रडायला, मोठ्या आवाजात बोलायला बंदी आहे. तुम्हाला जे काही रडायचं किंवा मोठ्याने बोलायचं असेल ते फक्त आपल्या घरातच बोलायचं. चुकूनही संध्याकाळनंतर गावात भांडणं, रडारड झालीच तर ग्रामदेवतेचा कोप होतो, असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे गावातलं कुणी गेलं तरी हा नियम पाळला जातोच. श्री क्षेत्रपाल हा या गावचा ग्रामदैवत आहे. त्याला गावच्या सीमेत संध्याकाळी कोणीही रडलेलं चालत नाही. अजून एक गोष्ट, गावात कसलाही रक्तपात होऊ शकत नाही. त्यामुळे इथले ग्रामस्थ हे शाकाहारी आहेत. त्यांना जर काही रीती पाळायच्या असतील तर त्या गावाबाहेर पाळाव्या लागतात. या गावची अजून एक गंमत अशी आहे की इथे एक तलाव आहे. या तलावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की पावसाळ्यात कितीही पाऊस पडला तरी हा तलाव ओव्हरफ्लो होत नाही. पण उन्हाळ्यात या तलावात इतकं पाणी येतं की ते पाणी वाहत आसपासच्या परिसरात जातं आणि मग याच पाण्यातून गावकरी उन्हाळ्यातले पिकं घेतात. जर या पाण्यात भात शिजवला तर तो लाल होतो, अशी एक आख्यायिका आहे. पूर्वजांनी सांगितलेल्या गोष्टी, रीतिरिवाज या गावातले लोक आजही पाळतात आणि आनंदाने इथे राहतात. तुमच्या गावातही अशा काही भन्नाट प्रथा असतील तर कमेंट करून नक्की सांगा.